नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू. या टप्प्यात होणार भरपूर पदांची भरती. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यात शिक्षक भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा मंगळवारपासून सुरू झालेला असून उमेदवारांना पवित्र पोर्टलवर 20 मार्चपर्यंत स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याची संधी देण्यात आलेली आहे. मात्र या टप्प्यात नक्की किती शिक्षकांची भरती होणार हे स्पष्ट नसल्याने मात्र उमेदवारामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मात्र या टप्प्यात भरपूर पदे भरण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक भरतीकडे D.Ed आणि B.Ed धारकांचे लक्ष लागलेले आहे. 2023-24 नंतर आता दुसऱ्या टप्प्यात भरती सुरू झाली असून TIT 2022मधील गुणांच्या आधारे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. या टप्प्यात उमेदवारांना नवीन नोंदणी तसेच मागील स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करण्याची संधीसुद्धा मिळणार आहे.